नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आषाढी एकादशी निमित्त आज आपण गुलाबजामुन आणि हे साबुदाण्याचा पराठा बनवणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर आपण हे रताळे उकडून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही करू शकता. तर आधी आपण रताळी उकडून घेऊया. त्याच्यासोबतच मी एक बटाटा पण उकडून घेणार आहे. तर आपली रताळी उकडून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया थोडंसं, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला वरची सालं काढून घ्यायची आहे. वरची सालं काढून झाल्यानंतर आता हे तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा आपलं पुरणासारखं करू शकता किंवा किसणीने किसून घेतलं तरी चालते किंवा चमच्यानं मॅश केलं तरी चालते. तर जसं आपण पुरण करतो तसं मी हे चाळणीमधून हे बारीक करून घेतली रताळी. आता मी हे 2.5 चमचे मिल्क पावडर घातली, चमचा थोडा मोठा आहे, 1 चमचा तूप घातलं, छान मिक्स करून घेतलं. जसं पाहिजे तसं आपण थोडं थोडं मिल्क पावडर घालूया. तर थोडंसं कमी वाटते तर पुन्हा मी 1.5 चमचा मिल्क पावडर घातलेला आहे. तर 4 चमचे मी मिल्क पावडर घातलं. छान घट्ट असं मळून घ्यायचं, खूप घट्ट नाही मळायचं आणि खूप सैलसर नाही. तर आपण पाक करून घेऊया. तर आपले जे मेझरमेंटचे जे कप आहे तर त्या कपाने मी अर्धा कप साखर घेतली आणि पाव कप पाणी. थोडासा हलकासा पाक, साखर विरघळली का थोडंसं चिकट वाटलं हाताला की गॅस बंद करायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाक कमी जास्त ठेवू शकता, कारण रताळी थोडीशी गोड असते आणि आपण मिल्क पावडर घातलं तर मिल्क पावडरमध्ये पण साखर असते, त्याच्यामुळं तर गोड कमी ठेवलं तरी चालते. आता आपण हे सगळे छान गोळे करून घेऊया आणि कढईमध्ये मी गॅसवरती तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडं. तेल गरम होते तोपर्यंत आपण हे गोळे पूर्ण बनवून घेऊया. तेल छान गरम होऊ द्यायचं सुरुवातीला, नंतर गॅस मध्यम करायचा, कमी जास्त करत राहायचं गॅस. आणि हे हलक्या हाताने चमचा एकदम हलकासा गोल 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 फिरवायचा, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित तळल्या जातात ते आणि कलर एकसारखं येते हे गुलाबजामुनला, बघू शकता तुम्ही. आणि आपण जो पाक तयार करून घेतला तो मी एका बाउलमध्ये काढून घेतला आणि त्या बाउलमध्येच आपण हे लगेच पाकामध्ये हे गुलाबजामुन टाकून घ्यायचे. आता राहिलेले पण आपण गुलाबजामुन तळून घेऊया. तर आपण हे सगळे गुलाबजामुन तळून घेऊया आणि पाकामध्ये टाकून घेऊया, कारण आपण दुसरी पराठ्याची तयारी करेपर्यंत हे छान मुरल्या जातात हे पाकामध्ये. बघू शकता तुम्ही कलरही छान आला. छान एकदम हलक्या हाताने गोल गोल फिरून घ्यायचं म्हणजे पूर्ण याला पाक लागल्या जाते. आणि थोडेसे ड्रायफ्रूट घातले मी, बघू शकता कलर किती सुंदर आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. उपवासासाठी गुलाबजामुन तयार आहे. आता आपण पराठ्याची तयारी करून घेऊया. तर मी आधीच साबुदाणा भाजून ठेवला होता हा, म्हणजे थोडासा आता उपवास आहे तर थोडा जास्तीचाच साबुदाणा भाजून ठेवला. तर साबुदाणा छान भाजून घेतला, थंड करून मिक्सरमधून पीठ तयार करून घेतलं. आता एक उकडलेला बटाटा घेतला, सालं काढून घेतले, किसणीने बटाटा किसून घेतला. आता आपण हे जे किसलेला बटाटा तो एक वाटी आहे, तर आपल्याला जवळपास अर्धी वाटी पीठ घालायचं आहे. हिरवी मिरची ठेचलेली घातली थोडीशी, मीठ घातलं, हाताला तेल लावून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे तिखट मीठ घातलेलं. आणि अर्धी वाटीपेक्षा कमी हे आम्ही साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे. छान मळून घ्यायचं, घट्ट गोळा करून घ्यायचा. खूप घट्टही नाही करायचं, गरज पडली तर थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता तुम्ही. आता थोडंसं तेल लावून आपण थोडे थोडे गोळे करून पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तवा गरम करायला ठेवलेला आहे वरती. थोडंसं पीठ, साबुदाण्याचं पीठ लावून लावून लाटायचं, म्हणजे चिटकत नाही पोळपाटाला. आणि खूप जाडही नाही लाटायचं आणि खूप पातळ नाही, जसं आपण पुरी वगैरे लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं. आणि असं एखादा प्लेट किंवा झाकणाच्या साहाय्याने छान गोल आकार देऊन घ्यायचा. तवा पण गरम झाला, थोडंसं तेल लावलं, तुम्ही तूपही वापरू शकता. छान खालीवर करत दोन्ही साईडना मस्त खरपूस भाजून घ्यायचे पराठे. गॅस कमी जास्त करत दोन्ही साईडना व्यवस्थित भाजून घ्यायचे, मस्त फुगल्या जातात. तुम्हाला जर थोडंसं कडक हवं असेल तर मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे. तर तुम्हाला अजून एक करून दाखवते मी. छान मऊसूत असे आपले हे पराठे तयार होतात. आणि तुम्हाला जर थोडेसे कुरकुरीत हवे असेल तर तुम्ही थोडंसं मंद गॅसवरती जास्त वेळ भाजून द्यायचे दोन्ही साईडनं, किंवा तेल लावून भाजू शकता किंवा तूप लावूनही भाजू शकता तुमच्या आवडीनुसार. मस्त असे आपले हे साबुदाणा पराठा तयार झाला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर याचप्रमाणे आपण सगळे पराठे बनवून घेऊया. आणि सोबत तुम्ही ओल्या नारळाची चटणी किंवा शेंगादाण्याची चटणी किंवा नुसतं दही सोबत खाल्ले तरीसुद्धा हे छान लागतात. आणि गुलाबजामुन हे उपवासाचे. तर आषाढी एकादशीनिमित्त तुम्ही हे वेगळे पदार्थ बनवू शकता. नेहमी आपण भगर किंवा साबुदाणा खातो त्यापेक्षा हे थोडंसं वेगळं आणि चवीलाही छान. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा आषाढी एकादशीनिमित्त. धन्यवाद.